Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात होतोय वारंवार वीज पुरवठा खंडित. AC च्या थंड हवेत असणाऱ्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना राष्ट्रवादीचा दणका. टेबलावर गॅसबत्ती आणि मेणबत्ती लावून अधिकाऱ्यांच्या दालनातच आंदोलन. सध्या पावसाचे दिवस सुरू होत आहेत. थोडासा पाऊस किंवा सोसाट्याचा वारा सुटल्यास अहमदनगर महावितरण लाईट बंद करतात. सर्वसामान्य नागरिकांनी संपर्क साधला असता फोन उचलत नाहीत. नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारात काढावी लागते. त्यामध्ये लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना अधिक त्रासाला सामोरे जावे लागते. महावितरणच्या या कारभाराला विरोध करत शहर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली महावितरणच्या कार्यालयावर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलंय. महावितरणचे अभियंता प्रकाश खांडेकर यांच्या दालनात आंदोलन करण्यात आलंय. महावितरणच्या या भोंगळ कारभाराचा निषेध नोंदवत अधिकाऱ्यांच्या टेबलावर गॅसबत्ती आणि मेणबत्ती लावून महावितरणचा निषेध नोंदवण्यात आलाय. याप्रसंगी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, जॉय लोखंडे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, नगरसेवक प्रकाश भागानगरे, राष्ट्रवादी युवक केतन क्षीरसागर, गुड्डू खताळ, माणिक विधाते, अंकुश मोहिते, दीपक खेडकर, विशाल बेलपवार, सागर पंधाडे, विकी वाघ, ऋषी ताठे, मोना विधाते, संतोष लांडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक सर्वच विभागाचे असतील, आज नगरातील MSCB कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने MSCB ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होतील समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण MSCBला फोन केला तर MSCBला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि त्या फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून जातात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असा काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत तुम्ही हे सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबवून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं त्यांनी आपल्याला MSCBच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही जे प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या 8 दिवसाच्या आत ते आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी 8 दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत तर ह्या अधिकाऱ्याला त्यांच्या कॅबिनेटमध्ये आम्ही बसून देणार नाही. हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगरकरांना सांगतो आणि त्यांना एवढं सांगितलेलं आहे की नगर शहरातील नागरिकांना आपल्याला वेठीस धरण्याचं कुठल्याही प्रकारचं तुमचं कारण येत नाही, कारण की नगर शहरातील नागरिक हे MSCBचं बिल यायच्या आजवर भरायच्या घ्यायला हे लोक येत असतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागं लागतात तसं सुविधासुद्धा नगरकराला दिल्या पाहिजे अशा प्रकारची आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.